ए मित्रांनो, या कांदा लावू लागा या.
तर बघा मित्रांनो, इकडं आम्ही ही वैरणीला मका टाकताना इथं एक चार साऱ्या अशा बघा सोडल्या होत्या.
ह्यांनी नव्हत्या बरं का सोडल्या मित्रांनो, मी सोडायला लावल्या होत्या.
होय.
हा, माळव ताळव म्हणलं होतं खायला लावा येईल म्हणून शिना बघा भेंडी ही लावलाय दोडका बीट असलं तर व.
हां,
आणि आता ही
हे बघा ही इथं का नाही, हे बघा ही दोडका आलाय उगून बरं का मित्रांनो.
कुठं आलाय?
ती काय तुझ्या पलीकडे दोन संघच रोप आहे ती ती समोर समोर.
होय घ्यावं इथं इथं है ना, आयला आलं घ्यावं मग.
हां, आणि ती पलीकडे मित्रांनो कारलं, दोडका, चवाळी आणि घेवडा लावलाय. आणि ही जी मिरचीची रोपं ठेवलेली ही जी सरी आहे ह्याला हिनं भेंडी लावली.
काय राव, एक पाय घाल एक पाय काढ, एक पाय घाल एक पाय काढ लावलाय. तर मित्रांनो हा बघ शोला मिरची फिरची आणली. ह्या मिरचीचं नाव शोला आहे, शोला. ती काल म्हणली वाटतं ही शो
ज्वाला ज्वाला शोला नाही.
ज्वाला आहे वय, मी म्हणते शोलाच आहे.
हां, नाही नाही, ती ज्वाला मिरचीची पिंडी आहे. दुसरी एक आपली देशी वांगण, अजून एक देशीची मिरचीची पिंडी आहे.
देशी वांग, हे कोल्हापुरी मिरची आहे, कोल्हापुरी मिरची,
हा, झणझणीत ती काटजाळ मिरची त्याला म्हणायचं.
कोल्हापुरी मिरची खायची असली तर या खिलारवाडीला.
आताशी लावायला लागलाय त्याला लागायच्या मिरच्या कधी.
आता आपल्या महुदात भेटते ते की कोल्हापुरी मिरची आणू घ्या आपण.
बर मित्रांनो या, सांगते ते मिरच्या खाय या म्हणल्यावर तुम्ही काय गुळमाट मटान फेटान खाय येऊ नका, नुसत्या मिरच्या खाय या.
काय मित्रांनो, ह्यांना ह्यांना काय न्याट नाही, एक पाय घालती एक पाय काढती मी कांदा लावती. काय करायचं, मला एकटीलाच खायला लागतंय कांदा. त्या काही महागला लावलंय, ही सरी लावली, ही सरी लावली, ही सरी त्या तिथपर्यंत नेली. पुढे म्हणलं वांगी लावावं, कारण की तिथं पाणी तुंबतंय आणि तुंबून राहतंय वा, साठपा होतोय तिथं पाण्याचा. ही इकडं जातंय तिथं साठपतंय. मग ते वांग्याला चांगला आहे म्हणलं मिरची वांगी तिथं लावावा. तर मित्रांनो तुमच्या संग बोलत बोलत कांदा पण घेते लहान वा, कारण की पाणी आटल्यावर परत पाणी मोटर जाऊन अजून चालू करावं लागल साहेबासनी, हाय का नाही?
होय होय.
काय करायचं, काय केल्याशिवाय होत नाही बघा. काय गाव होईना शेतकऱ्याला करावं लागतंय. घर परपंच आपलं तेवढंच ताजं माळवं होतंय खायला. औ कांद्याची पात म्हणा, गवारीच्या शेंगा म्हणा, वैशे वैशे जरी निघले तर कालवण भागतंय वा एका टायमाच, हाय का नाही?
ह्याच्या आधी आपण कुठं लावलं होतं कांदा न मिरच्या?
तिथं वर लावलं होतं बघा, आपल्या आत्या होत्या तवा आपण लावलं होतं का नाही, आणि परत तिथं लावलं होतं.
हिथं या इलायचीच्या खाली लावले होते मित्रांनो.
ती सावली ना,
आता वांगी होती मका टाकताना रोटरले त्या वीस रुपयाच्या एका पेंडीवर चांगली नऊ दहा सांगोला वांग्याची भाज्या झाल्या बघा.
सावली ना हीच होईल.
का कोरड्यास कालवण झाली.
माळवा आणावं लागत नाही, घरचं माळवा असल्यावर का नाही आठवड्याला माळवा आणायला जावं लागत नाही.
आणि दोन पेंड्या कांदे लावले होते ते आम्हाला चांगलं अकरा बारा किलो कांदा निघालत आहे ना.
होय, जास्त निघलं होतं.
त्यामुळे ह्या वेळेस बघा शंभर रुपयाचा एक मोदाळाच आणला आहे ती.
कांद्याचा बघा टिपक्या टिपक्या कांदा.
असलाच हातात बसत नव्हता एवढा मोठा कांदा व. काय सांगायचं तुम्हाला, त्याला खात पाणी लय झालं.
काय हिला जेवाय बसलं म्हणलं एक कांद्याची तलप होतीच बघा.
हा ह्यांना व मला नाही
म्हणून तर बघा नुसतं टिप्प्या टिप्प्या कांद्याची रोपं लावाय चालू आहे ती बघा.
कांदा लागतो प्रत्येक भाजीत मित्रांनो बहिणीनो, कांदा लागतो का नाही? औ प्रत्येक भाजीत कांदा लागतो.
होय
टमाटोला आहे त्याचं रोप नाही आणलं, त्याला लय लागतंय राबायला, म्हणून म्हणलं टमाटो नका ह्यांना.
हा
आपलं ही कांदा मिरची वांगा ना म्हणलं मी गवारीचं.
होय.
ह्याला टोचलंय बघा, भेंडीचं बी टोचलंय ह्या त्याकडेच ना ती ह्याकडेपर्यंत ह्या इथपर्यंत टोचलंय.
हिनं वरल्या कडेला धन पण टोचले तर फक्त आता येऊन जाऊन गवार तेवढी मित्रांनो राहिली नाही सगळं बघा. मेथीची भाजी पण टाकली आहे आणि शेपू काय लावत नाही कारण शेपू येत नाही बरोबर इथं.
येतोया पण आवडीनं खात नाही ती बर.
नाही त्याला ते असं पांढरं रोगाट पडतंय. आम्ही लावली होती मागल्या वेळेस पण आली नाही. उगं खर्च करायचा आणि ती नाही आलं म्हणजे कसं तर होतं, त्यापेक्षा ही बरं आहे बघा आपलं.
अहो काय काय येणार होतंय का नाही सांगा.
होय होय घ्या मागल्या पेंड्या आणि या बरं चला खाली.
अहो खाली काय मलाच तुम्ही गाडताय काय व? काय करायचं ना
नाही राव तुम्हाला एवढ्यात कसं तुम्ही बुडवलं तर या चिखलात बुडायला नाही.
मित्रांनो, नुसतं बघा असंच आहे बघा रोजचं.
काय रोजचं आहे
आता ही शोला का काय शबनम, शोला शबनम घेतली लावशी ना, नम नम का शोला लाव.
शबनम. अगोदर इकडं वांग लावून घे आणि तिथनं वर मग मिरच्या लावायच्या.
बर कुठनं लाव म्हणताया?
खाल्ल्याकडं वांगी सगळी लावून घे.
बघा की मित्रांनो, मी म्हणत होती दोन पेंड्या आणा, वांग सुक करून खायला गोड लागतं व मकाच्या भाकरी संग. तर ह्यांनी एकच पेंडी आणली, तर ह्या पेंडीत चांगली नऊ दहा आहे ती बघा रोप.
बाद झाली परत एखादी आणायला चला तिथं लावा.
आ कडाला जाऊ इथनं जाते का टोचत?
नग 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 बाहेर निघून कडलं या.
काय आबा माझं लुगडं भिजलं पाण्यात.
आणि ती शोला शबनम बी घ्या इकडं खालीच.
हा शबनम खाली घेऊ काय?
हां बाहेर या बाहेर या बाहेर या बाहेर या.
काय नुसतं तुम्ही बोलाय, बाहेर येऊ काय? बाहेर या म्हणता काय?
हां
निघलीच बघा पाण्यातनं बाहेर यावं.
हां
औ
तर ह्या बघा इथं एक कसं फुल भरलंय का नाही,
कसं लावायचं बघा मित्रांनो, फुल भरलंय दंड, शबनम लावायचे आणि शोला लावायचे.
यात लावायचं आहे आपलं शोला शबनम. हम्म लावा आता
आव बर तुमचं लावा आधी शबनम का शोला?
वांग लावा आणि अजून एक तेवढ्याच पेंडीला जागा सोडून मोहर शबनम आणि शोला लावा.
कोणच्याला लाव? ह्याला लाव का तिकंड तिकंड?
लावा. नाही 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 एक साईडच लावायचं. वांग्याचं झाड दोन फुटावर एक लावायचं, भरपूर मोठं होतं.
बर असं लाव म्हणता का?
हां त्याच्यापेक्षा बी लांब लावलं तर चालतंय.
बर मग असं म्हणता काय?
हां
काय करायचं, आमच्या बाच्यात शेती नव्हती. औ
मग शेतकरी नवराच कशाला पाहिजे होता?
काय आता लय भारी खमंग बोलली असती.
बा आधी विचारतोय की लग्नाच्या शेती तुम्हाला किती आहे?
मग बा प्रत्येक विचारतोच.
हां,
प्रत्येक बाप विचारतो.
कशाला विचारतो? पोरीला जर शेती करायला येत नसली तर विचारून काय उपयोग आहे त्याचा?
नाही मा, आता मी शेतीच करत नाही, मी गुरुढोर बघत नाही, मी काहीच करत नाही, तुम्ही एकटंच करताय. आ उचलली जीभ लावली टाळ्याला, अहो, कसं बोलता व?
मग एकलंच करतोय. कसं बोलतो मग? तोंडानंच बोलतोय.
नुसतं तुम्ही बोलताय, तुम्ही काय करू लागताय का? शबनम शोला आणली माझ्या उरावर ठेवली. आओ
गवळणी लांब लाव.
लांब लाव काय, इथनं उपसू काय, इथं लाव काय, या इथं.
हां, उपसा. हां,
आता ह्याला काय करूया माहितीये का?
आता पलीकडल्या सरीला घ्या,
काय राबाय लावताय इथनं इथनं लाव ह्याला, कारण की
या खाली तिथनं माघारी. नको नको, ह्याला भेंडी किंवा गवार लावा याकडला.
इथं लाव हे.
हां, लावा
अव तुम्ही आता लय लांब झालं की आव.
लांब लांब. हां, बाद झालं. हे जी झाडं मोठी होती तुला माहीत नाही किती मोठी होती ती.
होते ती घ्यायला खात पाणी का करावं लागतं तेव्हा मोठी होती ती.
हां,
नुसती होत नसतं. खुरपाय मीच असती, खात पाणी कराय मीच असती, लावाय मीच असती आणि खाय तेवढं ही असते.
तर बघा मित्रांनो, एवढ्यात अजून एक वांग्याची पेंडी तेवढीच बसती. हा, खाल्ल्याकडला सगळी वांगी.
होते तर मित्रांनो नुसतं बघा.
तसं नाही मित्रांनो, परत आता आपण येताना काल आणलं ही दोनशे रुपयाचं, परत अजून शंभर एक रुपयाचं आणलं तर लावाय होतंय.
आ
आणि लावून नाही चालत.
रीतीनच लावावं लागतं या.
हां
काय करायचं बघा असं बघा मित्रांनो, असं लावते बघा.
हां, लावा.
आणि ही मोठी झाल्यावर पण मी तुम्हाला दावीन बघा मिरची व, हाय का नाही व?
होय होय, जरा लांब लावलं तर लय बरं होईल.
एवढं लांबच का?
बरं असू दे, चला.
अहो इथं ती पाण्यानं हे डुंबाच राहिला नाही व.
म्हणून सांगत होतो खाली लावा, वर शिंडीला लावू नका.
आता वरच लावलं, खाली लावाय असं
हां, खाल्ल्याकडं लावा म्हणजे बरोबर परत माती हे डासळून खुरपताना ही ती बसतंय त्यात.
खुरपायचं पण माझ्याच उरावर आहे इकडे.
नाही नाही, खुरपायला बाया लावतो की, टेन्शन घेऊ नका.
लय बाया लावचाल बघा एवढ्याला तुम्ही. मलाच म्हणचाल जा घरचं झालंय का जरा ना.
नाही नाही, एक पाच सात बाया याला खुरपायला लावतो मित्रांनो. पण त्याच्या आधी काय करतो, आमच्या मॅडमकडून खुरपून घेतो. पलीकडल्या सरीलाच मागल्या या धरून.
काय अहो तुम्ही एक राबवताय मला पाण्यातनं.
हां
आ लावा लावलं गे
हां, चला लावा. हां, एक तर रोप खडा आहे का?
काय रोप खडं नसू द्या, मी खडी आहे का नाही?
रोप
बास झालं.
आता चिखलात कुठं पडल्यावर कशी खडे राहायची?
मी काय चिखलात मी बरी पडीन अशी तशी.
हां, मग कशी पडशील?
आ
पडली म्हणजे बदा करणं आवाज येईल की, कसा येईल?
तर बदाक दिसणं पाडू नाही तुम्हाला पाण्यात.
तर मित्रांनो चला, आता हे रोपं लावणारच आहे ना, अशी कालवा करणारच आहे.
तर चला लावून घेऊया सगळं, भेटू फुल व्हिडिओ मध्ये.
पटापटा.